नमस्कार, मी प्रशांत प्रभाकर पाटील, भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष, भुसावळ. वरणगाव नगर परिषदेच्या येणाऱ्या उद्याच्या निवडणुकीमध्ये आमच्या भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ श्यामलताई अतुल जांभरे तसेच आमच्या प्रभागातील जे जे उमेदवार उभे आहेत कमळ या चिन्हावरती, या उमेदवारांसाठी मी आपल्यासमोर इथं आलेलो आहोत. आमचे जे सर्वचे सर्व उमेदवार आहे हे आपण बघू शकता. आपल्या घरी आमचा जाहीरनामा, वचननामा आलेला आहे. आमच्यावर जे आरोप झाले की तुम्ही एका विशिष्ट समाजाचे इथं उमेदवार दिलेले आहे, परंतु ते साफ चुकीचं आहे. इथं जे आम्ही आपल्या घरी जर आपलं पॉम्पलेट आलेलं असेल भारतीय जनता पार्टीचं, त्यामध्ये आपण त्यात पाहू शकता की आम्ही त्यात धनगर समाजाचे आहे, तेली समाजाचे आहे, बौद्ध समाजाचे आहे, मराठा समाजाचे आहेत, कोळी समाजाचे आहे, कैकाडी समाजाचे आहे, थोरगव्हाणकर समाजाचे आहे, मुस्लिम समाजाचे आहे, लेवा समाजाचे आहे. असे वरणगावात जे जे प्रकारचे समाज आहेत अशा सर्व समाजांना समावेशक असा न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही इथं केलेला आहे. शेवटून पक्षाने तिकीट देणं ना देणं हे जरी मी तालुका अध्यक्ष असलो किंवा आमदार संजय भाऊ सावकार हे आमदार असले तरी आमच्या पक्षात हे सर्वच सर्व एक विशिष्ट व वेगळ्या प्रकारची पद्धत असते. त्या पद्धतीप्रमाणे सर्वेप्रमाणे तिकिटांची वाटप झालेली आहे आणि ती योग्य प्रकारे इथं झालेली आहे. म्हणून मी सर्व वरणगावकरांना आवाहन करतो <clears throat> की आपल्या वरणगावच्या नगराध्यक्षपदाच्या ज्या उमेदवार आहे सौ श्यामलताई जांभरे, या श्यामलताई जांभरे या उमेदवारांच्या माध्यमातून अनेक अशा ज्या महिला आहे या महिलांकरता त्यांनी दुग्ध व्यवसायातून इथं व्यवसाय उभारला आहे आणि या व्यवसायातून अनेक तरुण जे युवक आहे या युवकांना सुंदर अशी रोजगाराची संधी इथं वरणगावच नव्हे तर आजूबाजूचे कठोरा गाव असेल, वजरखेडा आहे, पिंपळगाव आहे, या वेगवेगळ्या काऊरखेडा आहे, या गावातसुद्धा तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध झालेली आहे. म्हणजे एक रोजगाराच्या दृष्टीनंसुद्धा एक चांगला दृष्टिकोन या जांभरे दाम्पत्यांमध्ये आहे. आणि अतुल भाऊ जांभरे आपण ओळखतोच की अतुल भाऊ जांभरे यांना कोणताही राजकीय वारसा नाही. एकदम नवीन असं नेतृत्व या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न इथं झालेला आहे. शेवटून भारतीय जनता पार्टीमध्ये तरुण युवकांना जास्त प्रकारात संधी दिली जाते. याचं उदाहरण हेच आहे की तरुण जुळण्याचं कारण हे असतं की कधी पण भारतीय जनता पार्टीत नेहमी नवीन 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 चेहऱ्यांना संधी दिली जाते आणि अतुल भाऊ झांबरे हे आपण सर्व परिचित आहे की रात्री बेरात्री दुखात सुखात जरी विरोधक असं म्हणत असले की अतुल भाऊ झांबरे हे कधी दुखात सुखात येत नाही, हे साफ चुकीचं आहे. आपल्याला माहिती आहे की कोरोना काळामध्ये अतुल भाऊ झांबरे यांनी सर्वात जास्त काम केलं असेल तर कोरोना काळात केलेलं आहे. हे लोकांना चांगल्या प्रकारचं परिचित आहे. काही मदत असेल, दवाखान्यात न्यायचं असेल तर या सर्व प्रकारच्या सेवा अतुल भाऊ झांबरे यांच्या माध्यमातून या नेहमी लोकांपर्यंत, जे जे लोक त्यांच्यापर्यंत पोहोचतात अशा सर्वांना देण्याचा प्रयत्न अतुल भाऊ झांबरे यांच्या माध्यमातून झालेला आहे. तसेच अतुल भाऊ झांबरे यांच्या माध्यमातून किंवा मी असेल, आमच्या माध्यमातून या वरणगाव शहरामध्ये या <clears throat> जो निवडणुकीनंतरचा जो प्रशासकीय काळ होता, या प्रशासकीय काळामध्ये जवळजवळ 10 कोटी रुपयाची कामे या वरणगाव शहरात झालेली आहे. यामध्ये मकरंदनगरमधील जास्तीत जास्त रस्ते झालेले आहे. त्याचप्रमाणे वार्ड क्रमांक प्रभाग क्रमांक 1मधील रस्ते आहे. असे वरणगाव शहरात भरपूर असे कॉन्क्रिटीकरण रस्त्याचे कामं वरणगाव शहरात त्यांच्या माध्यमातून झाली आहे. सभामंडपाची कामे त्यांच्या माध्यमातून झाली आहे. मागच्या वर्षी आपण बघतो की ऑर्डनन्स फॅक्टरीत जाताना एका ब्रिजवरती ॲक्सिडेंट झाला, तिथं एक तरुण ठार झाला, तो पाण्यामध्ये वाहून गेला. तिथंसुद्धा त्यांनी ही मागणी लावून ठेवली आणि त्या मागणीच्या माध्यमातून तिथं आज एक ब्रिज पण तयार झालेला आहे. असं चांगल्या प्रकारचं काम जे जे पाठपुरावा करून काम त्यांनी नामदार संजय भाऊ सावकारे यांच्या माध्यमातून वरणगाव शहरात अनेक प्रकारची कामं केलेली आहे. रक्षाताईंच्या माध्यमातून चौका चौकामध्ये हायमस लावण्याचं काम केलेलं आहे. असे भरपूर विकास कामांचा दृष्टिकोन अतुल भाऊ झांबरे यांच्या डोक्यात आहे. म्हणून जे विरोधक म्हणताय की यांचा जो विकासाचा दृष्टिकोन नाही, परंतु या राज्यात भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, केंद्रात भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे आणि शेवटून या तालुक्यातसुद्धा भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, मंत्री भारतीय जनता पार्टीचे आहे, म्हणून विकाससुद्धा आम्ही करणार आहे. म्हणून मी वरणगाव शहरातील तमाम नागरिकांना, मतदारांना मी आवाहन करतो की आपण भूल थापांना बिलकुल बळी पडू नका. शेवटी विकास भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातूनच होणार आहे, कमळाच्या माध्यमातूनच होणार आहे. म्हणून आपण कमळ यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहा. यांच्यावरती अजून एक आरोप होतो की अतुल भाऊ झांबरे हे ठेकेदार आहे, परंतु हे साफ चुकीचं आहे. ठेकेदार मी आहे, स्वतः मी ठेकेदार आहे, यात कोणतंही गैर नाही. आणि कॉन्ट्रॅक्टर किंवा ठेकेदार बनणं हे कोणत्याही प्रकारचं चूक नाही आहे. हा माझा व्यवसाय आहे, हा राजकारणात येण्याच्या आधीपासून माझा कॉन्ट्रॅक्टर ठेकेदारी हा जुना व्यवसाय. मी दीपनगरला कॉन्ट्रॅक्टर ठेकेदारी करतो हे सर्वांना परिचित आहे. त्याचप्रमाणे BNCत करतो. हिच्यात कोणत्याही प्रकारचा गैर नाही आहे. काही 2 नंबरचा थोडी व्यवसाय आहे. 2 नंबरचा धंदा नसल्यामुळे माझा ठेकेदारी हा माझं परिवाराचं जीवन जगण्याचं आमचं एक साधन आहे. त्यात कोणतंही गैर नाही. म्हणून नेहमी लोकं म्हणतात कॉन्ट्रॅक्टर आहे, कॉन्ट्रॅक्टर आहे. अरे कॉन्ट्रॅक्टर होणं हा काही मोठा गुन्हा आहे का? आमचा तो धंदा आहे, माझं पोट भरण्याचं ते साधन आहे. म्हणून लोकांना, सुज्ञ लोक आहे, लोकांना हे सर्व माहिती आहे की माझा व्यवसाय काय, तुमचा व्यवसाय काय, तुम्ही काय करता. जेव्हा तुम्ही आरोप करता तेव्हा एक बोट माझ्याकडे असलं तरी 4 बोटं हे तुमच्याकडे आहे. हे तुम्ही नेहमी लक्षात ठेवा की आपण काय व्यवसाय करता. हे रात्री झोपताना तुम्ही विचार करा की समोरच्या उमेदवारांचे व्यवसाय काय काय आहे. म्हणून लोकांनी या भूलथापांना बळी पडू नका. अतुल भाऊ झांबरे हे एक स्वच्छ, तरुण, चांगलं नेतृत्व आहे. सर्वांना मी कळकळीची विनंती करतो की आपण त्यांच्या पाठीमागे उभे राहा. अतुल भाऊ झांबरे यांच्या माध्यमातून अनेक प्रकारचे असे प्रकल्प, अनेक प्रकारचे विकास कामं या वरणगाव शहरामध्ये होणार आहे. आमच्या ते लक्षात आहे. आपण बघतो की स्वतःच्या आईचा नेपाळ येथे अपघात झाला होता. त्या आईचा अपघात झाला होता तिथे अतुल भाऊ झांबरे गेले असता त्यांच्याबरोबर मी होतो, आमदार संजय सावकारे होते, नामदार रक्षाताई खडसे होत्या, गोलू पाटील होते. तरी स्वतःची आई तिथे ॲडमिट असताना त्यांची आई ही चांगली होती अत्यंत, त्यांना मोठा अपघात किंवा मोठी कोणतीही दुखापत झालेली नव्हती. परंतु त्यांच्या आईला घरी पाठवूनसुद्धा ते स्वतः तिथं थांबले. त्यांच्या आईला त्यांनी पाठवून दिलं पुढे आणि स्वतः रुग्णांची सेवा त्यांनी तिथं 10 दिवस त्यांनी रुग्णांची सेवा केली. मी तिथं होतो की त्यांनी अत्यंत धावपळ करून व्यवस्थित डॉक्टरांना भेटून प्रत्येकाला औषधी आणणे, कपडे आणणे, वेगवेगळ्या प्रकारचं काम अतुल भाऊ झांबरे याच्या माध्यमातून झालेलं आहे. तुम्ही त्या रुग्णांना विचारा की खरोखर तिथं जर अतुल भाऊ झांबरे किंवा त्यांची टीम तिथं गेली नसती तर त्यांना धैर्य किंवा त्यांना साथ देणारं तिथं आज कोणी नव्हतं. म्हणून मी तमाम नागरिकांना विनंती करतो की तुम्ही खरोखर एक वेळ फक्त या नवीन चेहऱ्याला संधी द्या. काही भूलथापांना यांच्या पडू पडू नका की असं करताय आणि तसं करताय, काही करू नका. हे सर्वच सर्व विकास कामं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून 100% करण्याचा आम्ही प्रयत्न करू. सर्वचे सर्व कामे मार्गी लावण्याचा प्रयत्न करू. हे सर्व वरणगाव शहर या CCTVच्या CC कॅमेऱ्यांच्या माध्यमातून या यंत्रणेमध्ये आम्ही आणू. परत बसस्टँड ते रावजीबुवा हा रस्ता कॉन्क्रिटीकरण करण्याचा आमचा मानस आहे. महात्मा फुले चौक ते वरणगाव कठोरा रस्त्यापर्यंत हे कॉन्क्रिटीकरण करण्याचा आमचा मानस आहे. वरणगाव शहरात जी पाईपलाईन झाली, या पाईपलाईनमुळे जे जे रस्ते पेवर ब्लॉक काढले गेलेले आहे, हे पेवर ब्लॉक रिपेअर करून तिथं बसवण्याचा किंवा कॉन्क्रिटीकरण रिपेअर करण्याचा सर्वात आधी आमचा मानस आहे की त्या माध्यमातून वरणगाव शहर अजून चांगलं दिसेल, अशा प्रकारचा सुद्धा आमचा मानस आहे. या प्रकारचे अनेक असे कामं आम्ही या वरणगाव शहरात करणार आहे. आम्ही ते जाहीरनाम्यामध्ये आम्ही प्रसिद्ध केलं आहे की नामदार संजय भाऊ सावकारे, आमदार रक्षाताई खडसे यांच्या माध्यमातून आम्ही ते पूर्ण करणार आहे. म्हणून सर्वांना मी एक वेळा पुनश्च आवाहन करतो की तुम्ही या नवीन चेहऱ्यासोबत उभे राहा, नवीन चेहऱ्यांना संधी द्या आणि तुम्ही एक वेळ आपल्या सेवेची संधी द्या. भारतीय जनता पार्टीसोबत राहा. भारतीय जनता पार्टी पक्ष हा विकास काम करणारा पक्ष आहे आणि विकास फक्त तेच आणू शकतात ज्यांच्या इथं सरकार आहे, ज्यांची इथं सत्ता आहे. म्हणून सर्वांना कळकळीची विनंती करतो की आपण भारतीय जनता पार्टीसोबत राहा व उद्याच्या होणाऱ्या मतदानात कमळ या निशावरती आपण मतदान करा. जिथं जिथं ज्या वॉर्डात कमळ दिसेल त्या त्या बटनावरती आपण कमळ बटन दाबून सर्व उमेदवारांना विजयी करा असे आवाहन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वरणगाव.